STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी काही मागण्या केलेल्या आहेत. आज आपल्यासोबत ते आहेत. काय मागणी केली तुम्ही?
सांगली जिल्हा परिषदेसाठी 13 तारखेला आरक्षण काढण्यात आलं 61 जिल्हा परिषद गटाचं. यामध्ये अनुसूचित जातीचं आरक्षण काढत असताना उतरत्या क्रमानं शेवटच्या मतदारसंघापर्यंत आरक्षण जाणं आवश्यक होतं. आरक्षणाची प्रक्रिया 1997 साली सुरू झाली. 97, 2002, 2007, 2012, 2017 या सर्व निवडणुकींचं आरक्षण विचारात घेऊन आरक्षण काढणं आवश्यक होतं. परंतु महाराष्ट्र सरकारनं जिल्हा परिषदेच्या आरक्षणाच्या संदर्भात 2025चे जे नियम केले त्या नियम 25मध्ये 12 नियमानुसार ही पहिली निवडणूक समजण्यात यावी अशा पद्धतीची तरतूद केली आणि त्यामुळं पूर्वीची सगळी आरक्षणं रद्द करून नव्यानं आरक्षण काढलं गेलं. त्यामुळं म्हैसाळ, मालगाव, बेडग, कोल्हापूर, उमदी, रांजणी, सावळज या जिल्हा परिषद गटावर पुन्हा आरक्षण आलं. बेडगमध्ये तर 2002 आणि 2017 असं दोन वेळा अनुसूचित जातीचं आरक्षण होतं आणि आता तिसऱ्यांदा आरक्षण आलेलं आहे. त्यामुळं ह्या मतदारसंघावर अन्याय झालेला आहे. आरक्षणाची तरतूद अशासाठी केली होती की या आरक्षणाचा सर्व घटकांना लाभ मिळाला पाहिजे. तो लाभ मिळत असताना विसापूर, कुंडल, शेगाव, या जिल्हा परिषद अंकलखोप मांगले या जिल्हा परिषद गटामध्ये आता उतरत्या क्रमानं अनुसूचित जातीचं आरक्षण येणं अपेक्षित होतं. म्हणजे त्या ठिकाणचे जे अनुसूचित जातीचे लोक आहेत त्यांची संधी हुकलेली आहे आणि जे पूर्वीचे होते त्या 7 गटावर पुन्हा अन्याय झालेला आहे. त्यामुळं मग हे अनुसूचित जातीच्या आरक्षणामुळं पुन्हा नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये काही ठिकाणी नागरिकांचा मागासवर्ग पुन्हा आलेला आहे आणि काही ठिकाणी सर्वसाधारण आहे तेच पुन्हा सर्वसाधारण आलं आहे आणि जिथं सर्वसाधारण येणं अपेक्षित होतं त्या ठिकाणी आरक्षणाची जागा झालेली आहे. ही सगळी प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं अन्यायकारक झालेली आहे आणि त्या प्रक्रियेच्या विरुद्ध आम्ही आवाज उठवायला ठरवले आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही आता तक्रार दाखल करतोय आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आणि विभागीय आयुक्तांनी जर दखल घेतली नाही तर याविरुद्ध आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहे.
खरं तर या आरक्षणाची लढाई तुम्ही गेली अनेक दिवस लढत आहात. आता पुढील भूमिका काय असेल?
आता जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जर आमची दखल घेतली नाही तर कोल्हापूर बेंचला आम्ही उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर बेंचमध्ये याचिका दाखल करणार.
खरं तर आता हा झाला एक मुद्दा. तुम्ही राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष आहे, पुढील तुमचं काय नियोजन असणार आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने?
निवडणुकीच्या अनुषंगाने आता आज काल जिल्हा परिषदेची मिटिंग झाली जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात आणि पक्षानं नवीन लोकांना संधी द्यायचं ठरवलेलं आहे. आता आमचे नेते जयंतराव पाटील त्या दृष्टीनं बैठक घेतील आणि त्या बैठकीमध्ये मग आरक्षण कोणतं आलंय, नव्यानं आरक्षण निघणार का काय, हे सगळं बघून मग पुन्हा पुढचं धोरण ठरेल.
खरं तर अनेक जण भाजपमध्ये निघालेले आहेत, गेलेले आहेत. नुकताच शरद लाड यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला, काय सांगतो?
आता याबद्दल मला एक सविस्तर मुलाखत देणं गरजेचं आहे की 2017ची निवडणूक आणि 2025च्या निवडणूक, 2017च्या निवडणुकीमध्ये जे भाजपबरोबर लोक होते त्याच्यातली बरीच लोक आता त्या भाजपबरोबर नाहीत आणि जी विरोधी आघाडी होती त्यावेळची त्यांच्याबरोबर जे लोक होते त्यांच्यामध्ये संख्या यावेळी वाढण्याची परिस्थिती, राजकीय परिस्थिती तयार झाली आहे.
कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.